फिरते रुग्णालय गोरगरिबांसाठी वरदान, हंसराज अहीर यांचे प्रतिपादन. ग्रामीण भागातील गोरगरीब, कष्टकरी व तळागाळात असलेल्या नागरिकांना निशुल्क प्रभावी स्वास्थ्यविषयक अत्याधुनिक सोयीसुविधा व तातडीची स्वास्थ्यसेवा प्राप्त व्हावी हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे ध्येय आहे. देशातील सार्वजनिक कंपन्या, उद्योगांना सामाजिक दायित्वाच्या भावनेतून स्वास्थ्यसेवा उपलब्ध करण्यास बाध्य केले. निशुल्क फिरते रुग्णालयांच्या सेवेमध्ये प्रधानमंत्र्यांच्या दूरदृष्टीचे मोठे योगदान आहे. चंदनखेडा व परिसरात गॅस अथॉरिटी ऑफ इंडियाद्वारा निशुल्क फिरते रुग्णालय हे याच धोरणाचे प्रतीक असून हे फिरते रुग्णालय गोरगरीब जनतेला वरदान ठरेल, असे प्रतिपादन राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष तथा पूर्व केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहीर यांनी केले. भद्रावती तालुक्यातील चंदनखेडा येथे गॅस अथॉरिटी ऑफ इंडियाद्वारा सामाजिक दायित्व निधी अंतर्गत निशुल्क फिरते रुग्णालयाच्या ॲम्ब्युलन्स लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते.